मसाला डोसामध्ये बटाट्याची भाजी कशी बनवितात ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले, अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे. तेल तूप चांगले गरम झाल्यानंतर राईची फोडणी घालून घ्यायची. राई चांगली तडतडायला लागली की लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यानंतर चांगला कुरकुरीत झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तर इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. इथे जर का बारीक कांदा चिरून घ्यायचा नसेल तर उभा बारीक चिरून कांदा घाला, चांगला लागतो. आता कांदा परतताना जास्त लाल रंगाचा होईपर्यंत नाही परतून घ्यायचा आहे, हलकासा तांबूस रंग आला पाहिजे. थोडेसे मीठ घालून घ्यायचे म्हणजे कांदा लवकर परतून होतो. हॉटेलमध्ये बघा आपण मसाला डोसा खातो, त्याची भाजी जी असते त्याचा कांदा बघा तुम्ही, तुम्हाला सफेद रंगाचा दिसेल, हलकासा गरम केलेला. तर अशा प्रकारे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 मोठे टोमॅटो घेऊन बारीक चिरून घालायचे. टोमॅटो सुद्धा चांगले परतून घ्यायचे. टोमॅटो अशा प्रकारे परतून घ्यायचे की टोमॅटो हलकासा मेल्ट झाला पाहिजे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेले 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा, 2 चमचे जिरे अशा प्रकारचा पाणी न घालता ठेचा करून घातला. आता याच्यामध्ये 1 टीस्पून हिंग घालून घ्यायची, 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. हिंग घातल्यामुळे पोटात गॅस पकडणार नाही. सर्व मसाले आता तेलामध्ये चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर कुठलीही घाला. हा मसाला परतण्यासाठी 1 ते 1.5 मिनिट तरी दिला पाहिजे, म्हणजे कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. चवीनुसार लगेच मीठ घालून घ्यायचे मसाल्यामध्येच. जे कारण असे, जेव्हा आपण उकडलेले बटाटे वरतून टाकतो तेव्हा मसाल्यामध्ये आणि बटाट्यामध्ये मीठ चांगले एकजीव होते. इकडे मी अर्धा किलो बटाटे उकडून आणि फोडी करून घेतले. आता फक्त 2 मिनिट बटाटे मसाल्यामध्ये एकजीव करून चांगले परतून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व मसाला बटाट्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. त्यामुळे कशी भाजीला चव खूप चांगली येते. लाल मसाल्यामुळे भाजीचा रंग पिवळा न दिसता थोडासा लाल रंगाचा दिसतो. तर अशाच प्रकारे मसाला डोसाची भाजी बनविली जाते. ही भाजी मसाला डोशासोबतच काय, चपातीबरोबरच काय, पराठ्याबरोबर किंवा पुरीबरोबर तर एकदम मस्त लागते. त्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर न घालता कसुरी मेथी घालून घेतली. पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि भाजी कशी कशी झाली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून कमेंट करत आहात हेही मला सांगा, म्हणजे मला तुम्हाला मनापासून धन्यवाद द्यायला.